नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला वर्ग 11वी कला या शाखेतील विषय समाजशास्त्र या विषयातील प्रकरण तिसरे, समाजशास्त्रातील मूलभूत संकल्पना या प्रकरणातील समाजाची वैशिष्ट्ये हा भाग सविस्तरपणे अभ्यासायचा आहे. तर त्यासाठी समाजाचा अर्थ आपल्याला जाणून घेणं खूप गरजेचं आहे. समाज म्हणजे काय? तर समाज म्हणजे कमी जास्त प्रमाणात समूहामध्ये राहणाऱ्या एकत्रित लोकांचा समूह म्हणजे समाज होय. विशिष्ट संबंध यांनी एकत्र बांधल्या गेलेल्या व्यक्तीचा समूह म्हणजे समाज होय. अशा अनेक व्याख्या आपल्याला समाजाविषयी करता येईल. लोकांमध्ये सामाजिक संबंध हा एक समाजाचा महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे समाजाच्या संबंधित आपल्याला व्यवस्थित अशी व्याख्या करता येईल. म्हणजेच मानवातील सर्व संबंध हे सामाजिक असतात, काही वैशिष्ट्ये असे नाही. सामाजिक संबंध अस्तित्वात येण्यासाठी काही निश्चित अटी पूर्तता होणे आवश्यक असतात, असंही म्हणणे गरजेचं आहे. म्हणजेच यामध्ये एकत्रित लोकांचा समूह हा फार महत्त्वाचा आहे. जोपर्यंत एकत्रित समूह राहणार नाही तोपर्यंत समाज एकत्र येणार नाही. तर अशा प्रकारे समाजशास्त्रामध्ये समाजाचा अर्थ आपण पाहिला. त्यानंतर समाजाची वैशिष्ट्ये पाहूया. समाजात असलेले साम्य. आता काय काय साम्य असतात? व्यक्तीमध्ये समाजातील आवश्यक घटक, लोकांच्या गरजा, ध्येय, कल्पना ह्या गोष्टी दृष्टिकोनाने जर पाहिल्या तर साम्य आहे. समाज म्हणजे सर्व धर्म समभाव असंही म्हणायला हरकत नाही. शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या धर्म असल्याशिवाय समाज निर्माण होऊ शकत नाही. आणि आपण सर्व एकत्र आहो ही जोपर्यंत आपल्यामध्ये भावना निर्माण होणार नाही तोपर्यंत आपल्यामध्ये आपण सर्व मानव वंशाने एक आहो, आपण एकाच देवाची लेकरं आहो, एकाच आचारसंहितेचे आपण पालन करतो, समान बोलीभाषा बोलतो, राहणं, अन्न, वस्त्र, निवारा ह्या सर्व व्यक्तीच्या गरजा आहे आणि या गरजा प्रत्येक व्यक्तीला लागत असतात. यामध्ये साम्य आहे. कुठलाही व्यक्ती अन्न, वस्त्र, निवाराशिवाय जगू शकत नाही. म्हणजेच अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा आहे असंही म्हणायला हरकत नाही. तर हे पहिलं वैशिष्ट्य आपल्याला या समाज वैशिष्ट्यामध्ये दिसून येते. त्यानंतर सामाजिक भिन्नता. आता काही ठिकाणी ज्याप्रमाणे साम्य आहे त्याचप्रमाणे भिन्नता देखील दिसून येते. आज समाजाचा महत्त्वाचा घटक आहे. विविध गरजा भागवण्यासाठी विविध प्रकारची व्यक्ती आवश्यक असते आणि या गरजा भागवताना उदाहरणार्थ लिंग, वय, बुद्धिमत्ता, व्यक्तिमत्व, भौतिक वस्तू, संपत्ती इत्यादीमध्ये आपल्याला बराचसा भेदभाव दिसून येतो आणि हा भेदभाव झाल्याशिवायच आपल्याला कुठल्याही प्रकारे हक्क, मालकी हक्क दिसून येणार नाही, हे सुद्धा या ठिकाणी स्पष्ट होताना दिसून येते. म्हणूनच मालकी हक्क हा घटकसुद्धा महत्त्वाचा आहे. सामाजिक भिन्नता ही लोक पुरुषांच्या वयानुसार, शारीरिक सामर्थ्यानुसार, बुद्धिमत्तेनुसार, विकासानुसार वेगवेगळी दिसत असते. त्यानंतर सहकार्य. आता समाजामध्ये राहताना सहकार्य करणं फार गरजेचं आहे. म्हणून सहकार्याची भावना जोपर्यंत राहणार नाही, जीवनामध्ये प्राथमिक प्रक्रिया सहकार्याशिवाय समाजाचे अस्तित्व अशक्य आहे. जोपर्यंत एकमेकाला सहकार्य करणार नाही तोपर्यंत समाजामध्ये समाजाची निर्मिती होणार नाही. लोक प्रत्यक्ष अप्रत्यक्ष एकमेकास सहकार्य करतात. या सहकार्याच्या भावनेतूनच समाज निर्माण होतो आणि सहकार्याशिवाय कुठलीही गोष्ट शक्य नाही. म्हणून सहकार्य फार गरजेचं आहे. तर त्यानंतर जे पाचवा मुद्दा आहे, नियमनात्मकता. लोकांचे समाजाचे वर्तन समाज यंत्रणेकडून मूल्यांकन केले जाते. या नियंत्रणाच्या साधनामध्ये नियमन असे म्हणतात आणि नियमन असणं फार गरजेचं आहे. समाजाला घातक असणाऱ्या कृत्यांना नियंत्रित करण्याचा प्रयत्न केल्याशिवाय समाजाचं संरक्षण होऊ शकत नाही आणि जे संरक्षण करायचं असेल तर या गोष्टीसाठी काही नियम घालून दिलेले आहे. त्या नियमाच्या कसोटीमध्ये आपल्याला राहावं लागते. त्याशिवाय आपण कुठलीही गोष्ट योग्यरित्या करू शकत नाही. म्हणून आपल्याला नियमाच्या साहाय्यानं समाजरचना योग्य रीतीने करता येईल आणि योग्य अशा पद्धतीने समाज वैशिष्ट्ये जपता येईल. तर अशा प्रकारे समाजाचा अर्थ आणि समाजाची वैशिष्ट्ये हा भाग आपण सविस्तरपणे असा अभ्यासलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यावर जो गृहपाठ विचारला जातो, समाजाची वैशिष्ट्ये सविस्तरपणे स्पष्ट करा, असा गृहपाठ या प्रकरणावर विचारला जातो. तर आजचा व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका. मी आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. धन्यवाद.